महावितरण कंपनीने राज्यातील सर्व वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर बसवणार असं आवाहन केलं आहे. तसेच हे मीटर्स कंपनीच्या खर्चाने मोफत लावणार येईल असं फसवणूक केलं जात आहे. या संबंधात टेंडरही मंजूर झाले आहेत व लवकरच सर्वत्र अशा प्रकारचे स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहेत असे स्पष्ट दिसून येत आहे. वास्तविक हे मीटर्स मोफत लावले जाणार नसून केंद्र सरकारचे अनुदान वगळता या मीटरचा उर्वरित सर्व खर्च वीज दर निश्चित याचिकेद्वारे आयोगाकडे मागण्या केला जाईल व आणि आयोगाच्या आदेशानुसार वीज दरवाढीच्या रूपाने एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ग्राहकांच्या खिशातूनच हा वसूल केला जाईल. यामुळे याचा निषेध करण्यासाठी व त्याला विरोध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे सोलापूरमध्ये वीज मीटर ग्राहकांना एक अर्ज वाटप करण्यात आला आहे व ते अर्ज भरून महावितरणच्या कार्यालयात द्यावे असं आवाहन यावेळी करण्यात आलं. नवी पेठ भागामध्ये शिवसेनेचे प्रताप चव्हाण आणि भैया धाराशिवकर यांच्या मार्गदर्शनाखाली व्यापाऱ्यांना हे फॉर्म देण्यात आले आणि हे फॉर्म भरून एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये द्या असं सांगण्यात आलं.
सध्या वीज ग्राहकांच्या माथी प्रीपेड मीटर जे अदानीचे आहेत, अदानीचा धंदा करण्यासाठी फडणवीस सरकार आटापिटा करत आहे. परंतु शिवसेना आटापिटा यासाठी करत आहे की लोकांना हे माहिती झालं पाहिजे की या मीटरचे दुष्परिणाम काय आहेत. हे मीटर घेतलं तर जवळपास तीस पैसे पर युनिट नंतर वीज महाग होणार आहे आणि त्या मीटरचा खर्च संबंधित ग्राहकाकडनं वसूल केला जाणार आहे. त्यामुळे शिवसेनेनं प्रबोधनात्मक आज सर्व व्यापाऱ्यांना या ठिकाणी आम्ही फॉर्म देतोय की जे फॉर्म भरून ते वीज मीटर नाकारण्याचा ग्राहकाला हक्क असताना हे मीटर माती मारले जात असल्यामुळे ते अर्ज भरून ते व्यापारी संबंधित ऑफिसला दिलं तर ते मीटर या ठिकाणी लागणार नाही, असं शिवसेनेनं लोकांसाठी ही राबवलेली मोहीम आहे.
महाराष्ट्र शासनाने वीज मंडळाच्या माध्यमातून प्रिपेड मीटर, अदानीचं प्रिपेड मीटर बसवण्याचा घाट घातलेला आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्रभर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही विरोध करत आहोत. परंतु आज नवी पेठ व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून व्यापाऱ्यांना जनजागृती करण्यासाठी आमच्या पक्षाच्या वतीनं सर्व व्यापाऱ्यांना फॉर्म देत आहोत की स्मार्ट मीटर का नको आहे, प्रिपेड मीटर का नको आहे. त्या प्रिपेड मीटर बसवल्यानंतर आपल्या व्यापाऱ्यांना, सर्वसामान्य नागरिकांना प्रचंड त्रास होणार आहे. पूर्वी तर होतंच वीज गळती, वीज चोरी, सगळं आधीबार सगळं आपल्याला माती मारायचे, परंतु ह्या अदानीच्या माध्यमातून महाराष्ट्राला लुटण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे. त्याला त्याचा विरोध तर करणारच आहे, परंतु त्या उपर बी हे वीज मंडळाने जर मीटर बसवले ते मीटर पूर्ण आम्ही जाळून टाकल्याशिवाय राहणार नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.